माननीय मंत्री महोदयांनी उत्तर अतिशय सविस्तर दिलं आहे आणि त्यांनी सांगितलं आहे की कुठलंही राजकारण न आणता ह्याची चौकशी झाली पाहिजे आणि अतिशय बरोबर आहे त्यांचं की कुठलंही राजकारण न होता ह्याची चौकशी झाली पाहिजे मिठी नदीचा प्रश्न सुरू कुठे झाला ज्यावेळेला दोन हजार पाचला अतिवृष्टी झाली मुंबईत मिठी नदी हा नाला आहे तसा बघायला गेलं तर पण दोन हजार पाचला ज्यावेळेला अतिवृष्टी झाली आणि पूर्ण मुंबई शहरामध्ये ज्यावेळेला पाणी भरलं गेलं त्यावेळेला दोन हजार पाचपासून मिठी नदीचं रुंदीकरण मेटी नदीचं खोलीकरण या गोष्टी सुरू झाल्या आणि तेव्हापासून हे काम सुरू झालं मिठी नदीचा गाळ कुठे गेला हे तर शोधायला पाहिजेच कोणाकोणाच्या घशात गेला हे पण शोधायला पाहिजे कोणकोण कॉन्ट्रॅक्टर होते हे पण शोधायला पाहिजे कोणकोण स्टँडिंग कमिटीमध्ये होते ते पण शोधायला पाहिजे स्टँडिंग कमिटीचा रेशो काय होता ते पण शोधायला पाहिजे हे सगळं शोधायला पाहिजे एस आय टी जी केली आहे आपण मी साधा प्रश्न आहे की आपण आता तीन वर्षाचा करताय तीन वर्षाचा आत्ता जो काय आपण सांगितलं की दोन हजार आत्ता पहिला तीन वर्षाचं करताय हा म्हणजे ठीक आहे म्हणजे त्यावेळेला काय राजकीय आरोप करायची काय गरजच नाही कारण त्या काळामध्ये प्रशासकच होता म्हणजे प्रशासक होता आता राहिला प्रश्न दोन हजार बावीस पासून ते दोन हजार पाच पर्यंत याची चौकशी होणं गरजेचं आहे मागच्या ही परत परत लक्षवेधी आणली जाते म्हणजे त्या दिवशी लक्षवेधी आणली उत्तर दिलं गेलं अजून प्रसादच समाधान झालं नाही ते उंदीर कुठे गेलेत ते उंदीर जोपर्यंत सापडत नाहीत तोपर्यंत ही चौकशी चालली पाहिजे हा शोधला पाहिजे मी माझं तेच म्हणणं आहे याची पूर्ण चौकशी झाली पाहिजे फक्त जे सांगितलं गेलं मगाशी की खिचडीसारखं होता का माने जो खिचडीचा मालक तो बाहेर का तो ह्यांच्या पंखाखाली आणि खिचडीचा मॅनेजर आत का तर तो अजून तुम्हाला दबला नाहीये हे सगळं होतं का माने आता मी ह्या वेळेला सविस्तर सा, माझं म्हणणं आहे सविस्तर चर्चा आणा याच्यावरती मुंबईच्या मिठी नदी हा एक विषय आणा काय तो त्याचा फैसला होऊन जाऊ दे आणि त्याचा अध्यक्ष राजन सिंगला बनवा त्या आयोगाचा कारण त्याला माहितीये महापालिका मी जे काय बोलतोय हे राजन सिंग एवढं कोणालाच माहित नाही आणि म्हणून माझं मत आहे की ह्याच्यात कुठली गाळ शंभर टक्के शोधा हो चौकशी करा एस आय टी करा ईडी आलेलीच आहे त्याच्यामध्ये कारण अशा प्रकरणात तर ईडी येणारच ईडी आल्याशिवाय तुमचं प्रकरणच होऊ शकत नाही पुढे आता जे परत परत एस आय टी नेमलेली आहे एस आय टीची चौकशी आहे परत परत ह्या शिळ्या कडीला ऊद देऊन बदनामी करण्याची तरी करायची कुठेतरी डायरेक्शन द्यायचं हा या प्रश्नाच्या मागचा उद्देश आहे असं मला वाटतं कदाचित चुकीचं असेल पण माझं म्हणणं असं आहे की चौकशी करायची आहे ना ज्या वेळेपासून हे गाळ काढायचं कॉन्ट्रॅक्ट सुरू झालं त्या वेळेपासून हे गाळ काढायच्या कॉन्ट्रॅक्टची पूर्ण चौकशी झाली पाहिजे हा स्कोप वाढवला पाहिजे दोन हजार पाचपासून त्याची चौकशी झाली पाहिजे जे जे ह्याच्यात दोषी आहेत ज्याने ज्याने गाळ खाल्लेला आहे जानी जानी त्या प्रत्येकाच्या ना हात घालून हा गाळ बाहेर काढला पाहिजे मग त्याच्यामध्ये चिखल निघेल गाळ निघेल उंदीर निघतील सगळं निघतील पुन्हा त्या ताटावर कोण कोण बसले होते हे मला पण माहिती आहे मी पण सांगू शकतो माझं मत असं आहे की एकदा ह्याची चर्चा घ्या सभागृहात म्हणजे काय एकदाच काय त्याचा सोक्षमोक्ष होऊन जाईल आणि म्हणून माझं मत आहे की हा जो काय तुम्ही चौकशीचा फेरा चालू केलाय याचा स्कोप वाढवून तुम्ही त्या दिवशी जर उत्तर आहे दोन हजार पाचपर्यंत पर्यंत नेतोय आता परत प्रश्न आणलाय तर परत उत्तर द्यावं लागेल की दोन हजार पाचपासून पासून ह्याची चौकशी करणार काय आणि ती जी चौकशी होईल ती माझं मत आहे कि न्यायाधीशाच्या अंडर ठेवा ठेवा ना हिंमत आहे ना एखादा रिटायर्ड जज एखाद्या रिटायर्ड जजच्या अंडर ही चौकशी करा दोन हजार पाच पासून करा होऊन जाऊ दे आज मंत्री महोदय